माझे नाव हरिचंद आसाराम उईके आहे. मी ह्या गावचा रहिवासी असून कास्तकारही आहे आणि माझ्या घरा शेजारी जमीन असलेल्या ह्या जमिनीमध्ये मी फळबाग, भाजीपाल्याचे झाडं लावत आहे आणि Yuva Parivartan या संस्थेत मी जुळलेला आहे आणि याचं मला सरांनी मार्गदर्शन करून सांगितलं आहे. एक गुंठा प्रकल्पाचे आम्हाला मला माहिती दिली आहे सरांनी आणि त्या अंतर्गत मी माझ्या परिसरामध्ये, ह्या घराच्या परिसरामध्ये भोवतालून हा फळबाग, भाजीपाला ते झाडे लावलेलं आहे. अगोदर मी मिरची लावला होता. ह्या मिरची मला थोडासा जागा असला तरी पण चांगले उत्पन्न मिळाले. मागे आता मी चवळी लावली, भेंडी पण आहे, ग्वारफल्ली आहे. माझ्याकडे सीताफळचे झाड आहेत, आंब्याचा पण झाड आहे, पपईचे झाडं आहेत, जांभूळ वगैरे आहेत आणि कढीपत्ता ते पण सुद्धा आहे. अशा प्रकारे मी आपल्या घराभोवतालच्या जमिनीमध्ये उत्पन्न घेऊन घरच्या घरी उत्पन्न काढून, भाजीपाला काढून स्वतः वापरून करून बाकी जास्त झालेला माल मी कोणी आला असता त्याला विकतही देत असतो. आम्हाला मला कुक्कुटपालन करण्याचा व्यवसाय सरांनी सांगितला आणि त्या माध्यमातून आम्ही कुक्कुटपालन करत आहोत. जर आपल्याला सवय तर आहेच मांस मटण खाण्याची, तर आपण बाजारातून विकत घेत असतो. पण आता घरी कुक्कुटपालन असल्यामुळे आम्ही घरच्याच कुक्कुटपालनामधूनच मांस मटण अंडी वगैरे कोणी पाहुणेही जरी आले तर आम्हाला मार्केटमध्ये जावं लागत नाही. आम्ही स्वतःच्याच कुक्कुटपालनमधून त्या पाहुण्या मंडळीचे आम्ही भोजनाचा व्यवस्था करत असतो. त्याचप्रमाणे माझ्याकडे दोन बैल आणि एक गाय आहे. त्याच्या त्यापासून जे होणारा शेत शेणखत आहे ते आम्ही सरळ शेतामध्ये नेऊन टाकत होतो. पण सराने आम्हाला माहिती दिली आणि त्या माहितीच्या माध्यमातून गांडूळ खत कसं तयार करता येईल असे आम्हाला सांग सरांनी सांगितलं आणि ते समजून आम्ही स्वतः गांडूळ खत तयार करून आज जे भाजीपाला किंवा शेताला लागणारा गांडूळ खत आम्ही स्वतःच घरी तयार करत असतो आणि मार्केटमधून जे सरकारी खत आहे ते आम्ही वापरत नाही. Yuva Parivartan संस्थेला संस्थेने आम्हाला जे काही माहिती देऊन आम्हाला मार्गदर्शन केले त्याबद्दल आम्ही संस्थेला धन्यवाद देऊन धन्यवाद देतो असा मी सर्वांना नमस्कार करतो. धन्यवाद.
जिंदगी को देने second chance, Yuva Parivartan आया है.